ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
दिनांक 2/4/2024 रोजी महापालिकेच्या कुपवाड विभागीय कार्यालय येथे कर्मचारी अधिकारी बैठक संपन्न. अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्या उपस्थितीत विविध विभागांच्या अधिकारी कर्मचारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रामुख्याने नगररचना, आरोग्य आणि बांधकाम विभागाकडील समस्या आणि अडचणींबाबत या बैठकीत चर्चा झाली. कुपवाड आणि लगत परिसरातील खाजगी भूखंड अस्वच्छ असल्याबाबत तक्रारी येत असल्याने त्याची स्वच्छता करून घेणे त्या भूखंड मालकांची जबाबदारी आहे. त्यांनी स्वच्छता केली नाही तर कायदेशीर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्याकामी संबंधितांनी दखल घ्यावी आणि कारवाई सत्वर करून सदरचे भूखंड स्वच्छ होतील याकडे लक्ष द्यावे, असे यावेळी सूचना अतिरिक्त आयुक्त श्री अडसूळ यांनी दिली आहे. सिंगल यूज प्लॅस्टिकबाबत देखील कारवाई करावी, असे उपायुक्त श्रीमती शिल्पा दरेकर यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे. वसुली कामी आढावा नक्की घेतला जाणार आहे. तथापि काही कर्मचारी यांनी यावर्षी चांगली वसुली केली आहे, त्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. अपुऱ्या सफाई कामगार यांच्या कामाचे चांगले नियोजन करून स्वच्छता करून घेण्याकामी स्वच्छता निरीक्षक यांनी प्रयत्न करावे. त्यांना कामाचे स्वरूप निश्चित करून देऊन त्यावर मुकादमामार्फत नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतः लक्ष केंद्रित करावे, असे यावेळी सांगितले आहे. उपस्थितांचे स्वागत प्रज्ञावंत कांबळे यांनी केले तर आभार सिद्धांत कांबळे यांनी मानले आहे. सह आयुक्त मानसिंग पाटील, कलगुटगी, गजानन खुळे इत्यादी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. जनसंपर्क अधिकारी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.